नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत पावसाळ्याची खास पारंपरिक आणि अतिशय स्वादिष्ट शेवळाची भाजी. ही भाजी फक्त काही आठवड्यांसाठीच मिळते आणि याची चव एकदम खास असते. शेवळ म्हणजे काय, तर निसर्गाची एक खास भेट आहे. हे एक प्रकारचं रानात उगवणारं कवक आहे जे मुख्यतः झाडांच्या बुंध्यावर किंवा जमिनीवर उगवतं. ही भाजी फक्त अनुभवी लोकांनी ओळखूनच वापरावी, कारण काही शेवळे हे खाण्यायोग्य नसतात. तर ही भाजी साफ कशी करायची, त्यानंतर ती कशी कापायची हे तुम्ही इथे बघू शकता. तर अशा प्रकारे कापून घ्यायची आहे. जो पाला आपल्याला सोबत भेटतो या भाजीच्या तो सुद्धा घ्यायचा आहे. त्यानंतर गरम पाणी करायचं आहे. पाणी गरम झाल्यानंतर ही कापलेली भाजी पाण्यात घालायची आहे आणि 2 तासासाठी आपल्याला ही भिजवायची आहे. भिजून झाल्यानंतर आपल्याला यातलं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि मग ही भाजी आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. मीठ घालायचं आहे शिजताना आणि चिंच घालायची आहे. गरम पाणी ॲड करायचं आहे आणि कुकरला 5 ते 6 शिट्या घ्यायच्या आहेत. भाजी शिजल्यानंतर आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. जशी आपण पावभाजीची भाजी मॅश करून घेतो तशी ही भाजी आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. त्यानंतर गरम गरम आहे तर मॅश करायची आहे. त्यानंतर फोडणीसाठी इथे जिरं टाकायचं आहे, कढीपत्ता, ठेचलेला लसूण टाकायचा आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा मी इथे घेतलेला आहे बारीक चिरून. त्यानंतर एक टोमॅटो ॲड करायचा आहे बारीक चिरून. कांदा आणि टोमॅटो तेल सुटेपर्यंत मस्त तळून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ॲड करायचे आहेत मसाले, हळद, धने पावडर, लाल तिखट, गरम मसाला. त्यानंतर जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर इथे मी जवळा सुकट भाजून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे आणि ती मी आता मसाल्यामध्ये टाकलेली आहे. त्यानंतर जी मॅश केलेली भाजी आहे ती आपल्याला ॲड करायची आहे. वरून कोथिंबीर घालणार आहे मी आणि थोडीशी कसुरी मेथीसुद्धा ॲड करणार आहे फ्लेवरसाठी. तर ही भाजी आपण भाकरीसोबत किंवा गरम गरम भातासोबत खाऊ शकतो. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.